श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभागयोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. हे स्थैर्य निदडे जेत अंगे जीवे जोडे, ते ज्ञानाचे उघडे निधान साचे. ज्याचे अंतःकरण व शरीर यांच्या ठिकाणी असे कधीही न डगमगणारे स्थैर्य आहे, तो ज्ञानाचे खरोखर उघड कोठार होय. आणि इसाळू जैसा घरा का दंदिया हतियेरा, न विसंबे भांडारा बद्धकू जैसा. आणि भूत जसे झाडाला सोडत नाही किंवा धनावर असलेला सर्प जसे घर सोडत नाही, योद्धा जसे आपले हत्यार विसरत नाही, कृपण आपला ठेवा जसा विसरत नाही. का एकलौतिया बाळका वरी पडोनी ठाके अंबिका, मधुविषी मधुमक्षिका लोभिनी जैसी. किंवा एकुलत्या मुलाच्या आईचे लक्ष ज्याप्रमाणे त्या मुलाकडेच लागलेले असते, किंवा मधमाशी जशी मधाच्या ठिकाणी लुब्ध असते. अर्जुना जो या परी अंतःकरण जतन करी, नेदी उभे ठाको द्वारी इंद्रियांच्या. अर्जुना, त्याप्रमाणे जो अंतःकरणाला आवरून ठेवून इंद्रियांच्या द्वारात त्याला उभे राहू देत नाही, म्हणजे कधीही इंद्रियांच्या स्वाधीन होऊ देत नाही. म्हणे काम बागुल ऐकेल, हे आशा शियारी देखेल, तरी जीवा टेकेल म्हणून बिहे. तो विचार करतो की माझे अंतःकरणरूपी बाळ इंद्रियांच्या द्वारी आल्याचे कामरूपी बागुलाने ऐकले किंवा आशा डाकिनीने पाहिले तर त्याच्या जीवाला त्याची बाधा होईल अशी त्याला भीती वाटते. बाहेरी धीट जैसी दाटुगा पती कळाशी, करी टेहणी तैसी प्रवृत्तीशी. दांडगा पुरुष आपल्या बाहेर ख्याली स्त्रियेला जसा बांधून ठेवतो, त्याप्रमाणे आपल्या अंतःकरणाच्या बाह्य प्रवृत्तीवर जो कडक नजर ठेवतो. सचेतनी वाणेपणे देहासकट आटणे, संयमावरी करणे बुजुनी घाली. जो चेतन प्राण्यांना जणू काय आपल्या देहाचे वायन दिल्याप्रमाणे किंवा त्यांच्या सुखाकरता आपण अर्पण केल्याप्रमाणे आपल्या देहाला झिजवतो व इंद्रियांची द्वारे बंद करून जो त्याला संयम म्हणजे ध्यान, धारणा, समाधी यांच्याकडे लावतो. मनाचिया महाद्वारी प्रत्याहाराचिया ठाणांतरी, जो यमदम शरीरी जागवी उभे. मनाच्या महाद्वारामध्ये प्रत्याहाररूपी जागेत शरीराच्या ठिकाणी यम दम असे पहारेकरी उभे करतो, म्हणजे यमयुक्त मनाने इंद्रियांना विषयांपासून आवरून जो दम साधतो. आभारी नाभी कंठी बंधत्रयाची घरटी, चंद्र सूर्य संपुटी सुये चित्त.
आधार, नाभी व कंठ यांच्या ठिकाणी अनुक्रमे मूळ, ओडियाना व जालंधर असे तीन बंधांचे घर करून चंद्रसूर्याच्या संपुटीत असलेल्या सुषुम्ना नाडीत चित्ताचा प्रवेश करतो. समाधीचे शेजेपाशी बांधुनी घाली ध्यानाशी, चित्त चैतन्य समरसी आतुरते. ज्याचे चित्त समाधीच्या शेजेपाशी म्हणजे समाधी स्थितीच्या जवळ असलेल्या खालच्या ध्यानरूपी भूमीशी बांधून ठेवले असून म्हणजे स्थिर केले असून ते तो चैतन्याशी समरस होण्यास आतुर करून ठेवतो. अगा अंतःकरण निग्रहो जो तो हा हे जाणीजो, हा आतितेत विजयो ज्ञानाचा पै. अंतःकरण निग्रह जो म्हणतात तो हा होय. हा जेथे आहे तेथेच ज्ञानाचा विजय आहे. जयाची आज्ञा आपण शिरीवाहे अंतःकरण, मनुष्याकारे जाण ज्ञानची तो. ज्याची आज्ञा अंतःकरण शिरसावंद्य मानते म्हणजे जो अंतःकरणाच्या स्वाधीन नसून ज्याने अंतःकरण आपल्या अत्यंत स्वाधीन ठेवले आहे तो मनुष्याकारे जाण ज्ञानची तो. प्रत्यक्ष ज्ञानच मनुष्याच्या आकाराने आहे असे जाण. श्लोक. इंद्रियार्थेषु वैराग्यमनहंकार एवच जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. ज्ञानोबा तुकाराम. आणि विषयाविकी वैराग्याची निकी पुरवणी मानसिकी जिती आती. मनामध्ये विषयाविषयी वैराग्याचा चांगला जिवंत पुरवठा असतो. वमिलिया अन्ना लाळन घोटी रसना, का आंगन सुये आलिंगना प्रेताचिया. ओकलेले अन्न खाण्याकरता जसे जिभेला पाणी सुटत नाही किंवा प्रेताला आलिंगन देण्याकरता कोणी आपले अंग पुढे करीत नाही. विष खाणे नागवे जळत घरी न रिगवे, व्याघ्र विवरान वचवे वस्ती जेवी. हलाहलासारखे विष पचनी पाडता येत नाही, जळत्या घरात जावत नाही, वाघाच्या खोप्यात ज्याप्रमाणे वस्ती करवत नाही. धडाडीत लोहरशी उडी न घालवे जैसी, न करवे उशी अजगराची. ज्याप्रमाणे सळसळणाऱ्या लोखंडाच्या रसात उडी घालवत नाही किंवा अजगराची उशी करवत नाही. अर्जुना तेने पाडे जयाशी विषय वार्ता नावडे, नेदी इंद्रियांचे नितोंडे काहीच जाऊ. अर्जुना, त्याप्रमाणे ज्याला विषयाची गोष्ट आवडत नाही आणि जो इंद्रियांच्या तोंडात काहीच जाऊ देत नाही. जयाचे मनी आलस्य देही अतिकार्श, शमदमी सौरस्य जयाशी गा. ज्याच्या मनात विषय सेवनाविषयी आळस असतो, मनसोक्त विषय सेवन नसल्यामुळे ज्याच्या देहाच्या ठिकाणी कृशता असते आणि मनाच्या व इंद्रियांच्या निग्रहाच्या ठिकाणी ज्याला गोडी वाटते. तपोव्रतांचा मेळावा जयाचे ठाई पांडवा, युगांत जया गावा आतू येता. अर्जुना, जो सारखी नाना प्रकारची तपव्रते करीत असतो, ज्याला गावात आले असता प्रलयासारखे दुःख होते. बहु योगाभ्यासी हाव विजनाकडे धाव न साहे जो नाव संघाताचे. योगाभ्यासाकडे व अरण्यात जाऊन बसण्याकडेच ज्याच्या मनाची फार प्रवृत्ती असते व जो लोकसमुदायाचे नावही कधी घेत नाही. नाराचाची अंथुरणे पुयपंकी लोळणे तैसे लेकी भोगणे ऐहिकीचे. इहलोकीचे विषय सुख भोगणे म्हणजे त्याला बाणांच्या शय्येवर निजण्यासारखे दुःखदायक किंवा पुवाच्या चिखलात लोळण्यासारखे किळसवाणे वाटते. आणि स्वर्गाते मानसे ऐकोनी मानी ऐसे कुहिले पिशित जैसे श्वानाचे का. आणि स्वर्गसुखाचे वर्णन ऐकून मनात तो ते कुत्र्याच्या कुजलेल्या मांसाप्रमाणे मानतो. ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे सभाग्य येणे ब्रह्मानंदा योग्य जीव होती. अर्जुना, जे विषय वैराग्य आत्मस्वरूपाचा लाभ करून देणारे सद्भाग्य म्हटले जाते ते हे होय. याच्या योगाने जीव निर्गुण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी समाधी साधून ब्रह्मानंद भोगण्याला योग्य होतो. ऐसा उभयभोगी त्रासू देखशी जेत बहुवसू तेथ जाण रहिवासू ज्ञानाचा तू. याप्रमाणे इहलोकातील व परलोकातील विषयभोगाविषयी ज्याच्या ठिकाणी अत्यंत कंटाळा तुला दिसून येईल तेथेच आत्मज्ञान राहते असे तू जाण. आणि सचाडाचिये परी इष्टापुरते करी परी केले पण शरीरी वसोने दी. आणि यज्ञादी इष्टकर्मे व तलावादी अपूर्त कर्मे यांचे सकाम पुरुषाप्रमाणे अत्यंत आस्थापूर्वक जो आचरण करतो, पण बाहेर शरीराच्या ठिकाणी मी केले असा कर्तृत्वाभिमान उठू देत नाही. वर्णाश्रम पोषके कर्मे नित्य नैमित्तिके तया माझी काही न ठके आचरता. वर्णाश्रमाला पोषक अशी जी नित्य नैमित्तिक कर्मे त्यापैकी कशाचेही आचरण केल्या वाचून राहत नाही. परी हे मिया केले की हे माझे निषिद्धी गेले ऐसे नाही ठेविले वासने माझी. पण हे मी केले किंवा माझ्या योगाने हे सिद्धीस गेले असा अभिमान वागविण्याचे तिळमात्र देखील त्याच्या मनात येत नाही. जैसे अवचितपणे वायुशी सर्वत्र विचरणे की निरभिमान उदेजने सूर्याचे जैसे. ज्याप्रमाणे सहजगत्या वायूच सर्वत्र वाहतो किंवा ज्याप्रमाणे सूर्य उगवण्याचा अभिमान न धरता सहज उगवतो. का श्रुती स्वभावता बोले गंगा का जे विन चाले तैसे अवष्टंबहीन भले वर्तने तया जयाचे. अथवा ज्याप्रमाणे वेद हे परमेश्वराचे स्वाभाविक शब्द आहेत किंवा लोकोद्धाराच्या प्रयोजना वाचून स्वभावताच गंगा वाहते, त्याप्रमाणे ज्याचे शास्त्रानुसार निरभिमान वागणे असते. ऋतुकाळी तरी फळती परी फळलोहे नेनती, तया वृक्षांची ऐशी वृत्ती कर्मी सदा. ज्या ज्या ऋतूत वृक्षांना फळे यायची त्या त्या ऋतूत वृक्षांना फळे येतात, पण आम्हाला फळे आली हे ते वृक्ष जाणत नाहीत. त्या वृक्षाप्रमाणेच सर्व प्रकारच्या कर्मांचे आचरण करतेवेळी ज्ञानीपुरुषांची वृत्ती असते. एवं मनी कर्मी बोली, जेत अहंकारा उकी जाहली, एका वळीची काढली दोरी जैसी. ज्याप्रमाणे एक पदरी हाराची दोरी काढावी त्याप्रमाणे ज्याच्या मनातून, कर्मातून व बोलण्यातून अहंकार निशेष नाहीसा झाला. संबंधे विनजैसी अभ्रे असती आकाशी, देही कर्मे तैसी जयाशी गा. आकाशाशी संबंध न होता जशी आकाशात अभ्रे राहतात त्याप्रमाणे कर्तृत्व अहंकाराच्या द्वारा स्वतःशी संबंध न होताच ज्या ज्ञानाच्या शरीराच्या ठिकाणी कर्मे राहतात. मद्यपा अंगीचे वस्त्र का लेपा हातीचे शस्त्र, बैलावरी शास्त्र बांधले आहे. मद्य प्यायलेल्या मनुष्याच्या अंगावरील वस्त्राप्रमाणे किंवा चित्राच्या हातातील शस्त्राप्रमाणे किंवा बैलाच्या पाठीवर लादलेल्या शास्त्र संभाराप्रमाणे. तया पाडे देही जया मी आहे हे सेची नाही, निरंकारता पायी तया नाव. ज्या ज्ञानाला मी देह धारण करणार आहे अशी आठवणच नाही, अशा स्थितीला निरहंकारता म्हणतात. पहा, हे संपूर्ण जेथे दिशे तेथेची ज्ञान असे, ये विषयी अनारिशे बोलो नये. ही निरंकारता पूर्णपणे जेथे दिसून येते तेथेच आत्मज्ञान आहे, हे खोटे आहे असे म्हणू नये. जन्म मृत्यू जरा दुःखे व्याधी वार्धक्य कलुषे, तिये अंगान येता देखे दुरुनी जो. आणि जन्म मृत्यू जरा यांचे दुःख, रोग, म्हातारपण आणि पापे शरीराच्या ठिकाणी प्राप्त होण्यापूर्वी ही पुढे प्राप्त होतील अशी कल्पना करून जो सावध होतो. साधकू विवशिया का उपसर्गू योगिया, पावे उणे या पुरेया ओथंबा जेवी. जमिनीतील पुरलेले धन काढू पाहणारा साधक जसा त्यावरील पिशाच्याविषयी सावध असतो किंवा योगी योगात प्राप्त होणाऱ्या विघ्नाविषयी सावध असतो अथवा गवंडी भिंत वाकडी होऊ नये म्हणून सावधपणे ओळंबा बाळगतो. वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणोनी नवचे, तेवी अतिता जन्माचे उणे जो वाहे. सर्पाच्या मनातून ज्याप्रमाणे जन्मांतरीचे वैर जात नाही त्याप्रमाणे आत्मस्वरूप विसरल्यामुळे मागील अनंत जन्मामध्ये भोगलेल्या दुःखाची जो सारखी आठवण ठेवतो. डोळा हरळन विरे घाई कोत न जिरे, तैसे काळीचे न विसरे जन्म दुःख. ज्याप्रमाणे डोळ्यात गेलेला खडा विरत नाही किंवा जखमेत शस्त्र जिरत नाही त्याप्रमाणे मागील अनेक जन्मामुळे निरनिराळ्या काळी झालेले दुःख जो विसरत नाही. म्हणे पूयगर्ते रिगाला आहा मूत्ररंध्रे निघाला, कटारे मिया चाटीला कुचस्वेदू. तो विचार करतो की अरे रे, मी पुवाच्या खड्ड्यात शिरलो व मूत्रद्वाराने बाहेर निघालो. हाय रे देवा, स्तनपान करताना आईच्या स्तनाच्या ठिकाणी असलेला घामही मी चाटला. ऐसैसिया परी जन्माचा कंटाळा धरी, म्हणे आता ते मी न करी जेणे ऐसे होय. असा नाना प्रकारच्या दुःखांचा विचार करून जन्माचा तो कंटाळा करतो आणि म्हणतो, आता मी जेणेकरून जन्मास येईन असे करणार नाही. हारी उमचावया जुवारी जैसा ये डाया, की वैरा बापाचे या पुत्र जचे. जसा जुवा खेळणारा हरवलेले धन मिळवण्याकरताच पुन्हा खेळायला येतो, किंवा जसा मुलगा पित्याचे वैर करणाऱ्याचा सूड घेण्याचा उद्योग करतो. मारिलियाचे निरागे पाठीचा जेवी सूड मागे, तेने आक्षेपे लागे जन्मापाठी. आपल्या वडील भावाला मारले असे पाहून त्याचा पाठचा भाऊ मारणाऱ्याचा राग येऊन त्याचा ज्याप्रमाणे सूड उगवू पाहतो, तितक्याच त्वेषाने जो जन्म नाहीसे करण्याच्या पाठीमागे लागतो. परिजन्मती ते लाज न सांडी जयाचे निज, संभाविता निस्तेज न जिरे जेवी. जसे संभावित पुरुष झालेला अपमान विसरत नाही, त्याप्रमाणे आपण जन्मरहित सच्चिदानंद रूप असताना जन्म व जन्माचे दुःख अनुभवितो याची लाज वाटून ती ज्याच्या मनातून जात नाही. आणि मृत्यू पुढा आहे तोची कल्पांतिका पाहे, परी आजीची होये सावधू जो. आणि पुढे असलेला मृत्यू कल्पांतिका होईना, पण जो त्याविषयी आजच सावध होतो. आजी अथाव म्हणता थडियेची पंडू सुता, पोहणारा आईता काशे जेवी. मध्ये पाणी अथांग आहे असे कोणी सांगितल्यास जसा अर्जुना थडीवर उभा असलेला पोहणारा बळकट कास बांधतो. कान पवतारणाचा ठाओ, सांभाळीजे जैसा आओ, ओढण सुईजे घाओ न लागताची. किंवा ज्याप्रमाणे युद्धस्थानाच्या ठिकाणी प्राप्त होण्याच्या पूर्वीच आपले अवसान सांभाळले पाहिजे किंवा घाव लागण्यापूर्वीच ढाल पुढे केली पाहिजे. पायेचा पेना वाटवदा, तव आजीची होईजे सावदा, जीव न वचता औषधा धाविजे जेवी. उद्याच्या मुक्कामावर वाटमारा आहे असे कळल्यावर जसे आजच सावध व्हायला पाहिजे, प्राण जाण्याच्या पूर्वीच औषधाकरता वैद्याकडे धावून गेले पाहिजे. एरवी ऐसे घडे जो जळत घरी सापडे, तो मगन पवाडे कुहा खनो. नाहीतर ज्याप्रमाणे जळत्या घरात सापडलेल्या मनुष्य विहीर खणून पाण्याने आग विझवू शकत नाही, त्याप्रमाणे होईल. चोंडिये पाथरू गेला तैसेनि जो बुडाला तो बोंबेही सकट निमाला कोण सांगे. ज्याप्रमाणे अथांग डोहात दगड पडला असता तो झालेल्या आवाजासह तळाशी जातो, त्याप्रमाणे जो संसारात बुडाला तोही आपल्या ओरडण्यासह नाहीसा होतो. त्याची वार्ता सांगणारेही कोणी राहत नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.